त्यांविषयी बी त्यांनी बोलावे.
कोणाविषयी बोलायचं सांगा ना मला, तुमच्या नेत्याविषयी बोलायचं. देवेंद्र फडणवीस नाही, आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाही, सामंत असो किंवा कोणी असो, कारण ते देवेंद्र फडणवीस घडून आलं, हे देवेंद्र फडणवीसचं काम आहे. आता जो नेता आमच्या विरोधात बोलेल त्यालाच बोलणार ना. अरे यार, सरळ सरळ आहे, मीडियाच्या बांधावर कोणी बोललं तरच तुम्ही त्याला बोलता, बळच कुणाला बोलायचं का? आम्ही जो बोलन त्यालाच बोलणार ना. देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलीस बघून घेते, पोलीस बघून घेते म्हणजे काय? तू काय हल्ला करणार, दंगल घडवून आणणार? काय चूक आहे? लोकांची चर्चा आहे की यांनी अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले, ते काय चुकीचं आहे? मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं. देवेंद्र फडणवीस ते सिद्ध केलं. देवेंद्र फडणवीस मराठी मराठी एकदा झालं, नंतर तू हल्ला केला, आमच्या आई बहिणीचं डोकं फोडलं, पुन्हा भानगडीत पडू नको. महाराष्ट्रात पाय होऊन देणार नाही. महाराष्ट्रात तो आहे बी, तो आहे नेत्याला बी, एका बी पोराला जर तिथं काठीला बी डवचिलं ना तर महाराष्ट्र तो तर राजकीय करिअर संपलंच, ध्यानात ठेवतो. हा, तू माया नादी लागू नको, हा तू कोणाच्या नादी लाग, माझ्या लागू नको, कारण मी गरीबासाठी लढतो. हा, मला गरीबाची जाण आहे, तुला नाही. तू आमच्या लेकरा बाळांचा वाटोळा करायला जाशील, तू दंगली घडायचा प्रयत्न करशील, तू ह्यामुळं मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचणीत येईल. ध्यानात ठेव माझा शब्द. हा, तुला महाराष्ट्रात कुठेच पाय नाही ठेवून देणार. तू फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखव एखाद्या. तू म्हणला ना पोलीस, पोलीस म्हणजे कोण? फडणवीस. आणि फडणवीस म्हणजे पोलीस. पोलीस बघतील म्हणला ना, नुसतं मुंबईत एका पोराला काठी लागू दे, काय होऊ दे, तू बघ तुला महाराष्ट्रात पाय ठेवू देत नाही.
अ, लक्ष्मण हाके असं सुद्धा म्हणाले आहेत आज बोलताना की आम्ही ओबीसी संघर्ष यात्रा काढू आणि ही यात्रा जी आहे ते महाराष्ट्राच्या राजकारण बदलून टाकेल.
अरे बाबा, मी तुम्हाला आताच सांगितलं ना, कसल्याला महत्व आम्ही देत नाही. स्वतः जातीसाठी लढावं, त्यांना तिकडे एसटीतून आरक्षण मिळवून द्यावं. तिकडे देवेंद्र फडणवीस सांगणं असे कुठाने करू नये. आणि यांना कुणाला दोष देत नाहीत बाबा आम्ही. ते आमचे विरोधक बी नाहीत, आम्ही त्यांना कधी मानलं सुद्धा नाही, मानणार बी नाही. कारण गाव खेड्यात आमचे ओबीसीचे मराठ्यांचे चांगले संबंध आहेत. काही जणांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस घडून आणतो, दुसरं कोणी नाही. कारण त्या अधिवेशनाने सिद्ध केलं देवेंद्र फडणवीस सोबत कोण कोण होतं. त्याचा अर्थ असा आहे हे सगळे भाजपचे. आणि देवेंद्र फडणवीस आता ओबीसी मराठ्यात वाद लावणारे, दंगल घडवून आणणारे, हे जवळपास सिद्ध झाले. ही लोकांतली चर्चा आहे आणि खरी असण्याची शक्यता आहे, असा शंका आम्हाला येते. तसं तो बोलून पण गेलाय, पोलीस बघतील, पोलीस बघतील म्हणजे आम्ही मुंबईत यायचं नाही, आम्ही शांततेत मागणी करायची नाही. लोकशाहीनं आम्हाला अधिकार दिला नाही, कायद्याने संविधान अधिकार नाही दिला आम्हाला, नाही दिला. आम्ही मुंबईत जायचं नाही का? मागच्या वेळेस आम्ही शांत गेलो, शांत झालो, आताही शांत जाणार. पोलीस बघून घेते ना म्हणजे काय? तू मराठ्याला घाबरायला लागला का? भेडीतो का? तुझं स्वप्न आहे देवेंद्र फडणवीस, त्याला मायावर हल्ला करायचा, त्याला माहित नाही मायावर हल्ला झाला तुला काय होईल. महाराष्ट्रातले तो ह्यामुळं भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार, देशातलं मोदी साहेब सरकार येणार येणार. तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला, महाराष्ट्र तुझ्यासाठी विशेष संपला पुन्हा. महाराष्ट्रात तुला गल्ली सुद्धा लोक येऊ देत नाही आणि तुझ्या नेत्याला बी तो यामुळं नाही येऊन देत. बघ तू खेट, तू मराठ्याला खेटून बघ.
तू खेटून बघ मराठ्याला काय होतं.
काय वाटतं, मुंबईला जायचा टाइम आहे?
मग तेच आता सांगितलं मी की देवेंद्र फडणवीस ते येऊ द्यायला नव्हतं पाहिजे, आम्हाला असं वाटत होतं. पण मराठ्यांनी देवेंद्र फडणवीसला सत्ता दिली, तो मराठ्यावर उलटल, मराठ्याशी गद्दारी करेल हे आम्हाला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. खरं सांगतो मी, परभणीच्या या नगरीतून सांगतो, मला कधीच वाटलं नव्हतं आम्हाला मुंबईला जायची वेळ येईल आणि इतका लवकर उलटल मराठ्यावर, मराठ्याचे उपकार इतका लवकर विसरल देवेंद्र फडणवीस, आम्हाला कधीच कधीच वाटलं नव्हतं, कधीच. परंतु त्यांनी त्याचे सत्तेवर मराठ्याच्या जीवावर आला म्हणून त्याचे त्याच्या दावतीने चालू केलं.
पाटील, अ, सेलूमध्ये किंवा अनेक तालुक्यांमध्ये भोंग्या लावून चलो मुंबईच्या नाऱ्यासाठी परवानगी दिली जात नाही, पोलिसांकडून अडवलं जात आहे, काय सांगणार आहे त्याच्यावर?
देवेंद्र फडणवीस त्याला मराठ्यांचा द्वेष आहे. देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या पोरांच्या वाटोळा करायला लागला. मराठे आता जागे झाले, भाजपमधले सुद्धा सत्ताधारी मराठे सुद्धा जागे झाले, भाजपमधले सुद्धा मराठ्यांचे नेतृत्व संपवायला लागलाय. शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, सगळ्यांचे नेते संपवायला लागलाय. मराठ्यांच्या अधिकाऱ्यांना त्रास द्यायला लागलाय. तो मराठ्यांना प्रचार करू देत नाही. मराठ्यांना काय म्हणजे किती द्वेषानं भरलेला आहे हे मराठ्यांच्या लक्षात आलं. पण मराठे सरकारपेक्षा हजार पावलं पुढचे. मराठे सरकारला वाकिनार म्हणजे वाकिनार, शंभर टक्के मराठे सरकारला वाकिनार आहे. देवेंद्र फडणवीसची चाल मराठी यशस्वी होऊ देणार. मराठे स्वतःच्या पोराच्या भविष्यासाठी, अस्तित्वासाठी. मी कोणासाठी लढतो? मराठ्यांच्या लेकरा बाळासाठी. मला उघडं पाडायचं ठरवलं, एकटं पाडायचं ठरवलंय फडणवीस. मराठे कसं काय उघडे पडू देत? मराठे करोडोच्या संख्येने मुंबईत घुसणार आहे. हे चॅलेंज आहे फडणवीस. मराठे करोडच्या संख्येनं मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार. गुलाल मराठ्यावर विजयाचा पडणार, काय व्हायचं ते होऊ दे.